गतिरोधक बसविण्याची मागणी, प्रशासनाला इशारा. सेलूमध्ये सात नोव्हेंबरला जलसमाधी आंदोलनाचा इशारा. सेलू येथील रायगड कॉर्नर ते रेल्वे गेट या रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवावेत या मागणीसाठी आज नगरपरिषदचे मुख्याधिकारी श्री तुकाराम कदम यांना निवेदन देण्यात आले. या रस्त्यावर अत्यंत प्रमाणात वाहतूक असून शाळा, महाविद्यालये, शिकवणी वर्ग तसेच अनेक दुकाने असल्याने दिवसभर नागरिकांची मोठी वर्दळ असते. काहींना प्राण गमवावे लागले तर काहीजण कायमचे अपंग झाले आहेत. या मार्गावर लहान मुले, महिला आणि वृद्ध नागरिकांना सुरक्षितपणे चालणे कठीण झाले आहे. त्यामुळे वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी गतिरोधक बसविणे अत्यंत आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. नागरिकांनी वारंवार लेखी व तोंडी मागणी करूनही प्रशासनाने अद्याप काहीच कार्यवाही केली नसल्याने संताप व्यक्त करण्यात आला आहे. निवेदनात चेतावणी देण्यात आली आहे, जर तातडीने या रस्त्यावर गतिरोधक बसविण्यात आले नाही तर दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दुधना नदीच्या पात्रात मोरेगाव येथे सेलू वाशियाकडून जलसमाधी आंदोलन करण्यात येईल. यात काही अनुचित प्रकार घडल्यास यांची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे नमूद केले आहे. निवेदनावर जयसिंग शेळके, मोहन मोरे, विनोद धापसे, कृष्णा पडघन, वसंत आवटे, निशिकांत रोडगे, उद्धव डुबल, श्याम रोडगे व मारुती ढोले यांच्या सह्या आहेत. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.